मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला. चला मग प्रोमोला सुरुवात करूया. तर इकडे ऐश्वर्याचं सर्वच काही नानाने सर्वच काही कारस्थान घरामध्ये सांगितलेलं असतं. तर सर्व घरात घरातील सर्वांनाच ऐश्वर्याने जे काही केलं ते सर्वांनाच माहिती असतं. जिन्यावरून कोणी ढकललं हे ऐश्वर्याने ढकललं हे नानाने स्वतःच्या तोंडाने सांगितलेलं असतं. त्यामुळे जानकी ही ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढत असते आणि बोलतच म्हणत असते की तू जिन्यावरून नानांना खाली ढकललंस, तू आईंना खूप त्रास दिला, तू तू ऋषिकेशला जेलमध्ये पाठवलं असं म्हणतच ती जानकी ही ऐश्वर्याचा हात पकडते आणि या घराच्या बाहेर हो असं म्हणत असते. तर तेवढ्यातच तिथे तिथे ऐश्वर्याचे बाबा येतात आणि ऐश्वर्याचे बाबा हे ऐश्वर्याला पकडतात आणि लगेच जानकी आणि ऋषिकेश हे दोघेजणही ऐश्वर्याच्या बाबाला म्हणत असतात, तुमच्या मुलीची पाठवणी आम्ही. तर जानकी ही म्हणू लागते ऐश्वर्याच्या बाबाला, तुमची ही लेक माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठली होती, त्यामुळे तुमच्या लेकीची
साडी चोळी देऊन हिची पाठवणी करत आहे आणि जर परत हिने जर माझ्या घ कुटुंबाला वाकडी नजर टाकली तर मी हिची पाठवणी घरात नाही तर तुरुंगात करेल. आणि असं म्हणतच लगेच जानकी आणि ऋषिकेश तिच्या बाबासमोर हात जोडतात आणि म्हणत असतात, सांभाळा तुमच्या लेकीला. तर असं म्हणतच जानकीने आणि ऋषिकेशने ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढलेलं असतं. तर तुम्हाला हा प्रोमो बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा प्रोमो आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी प्रोमो हवे आहेत ते आणि कोणती मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग हे सर्व काही होणार आहे की ऐश्वर्याचं स्वप्न असेल हे बघणंही खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि हे बघणं खरंच खूपच ट्विस्ट असणार आहे. खरंच जानकीने ऐश्वर्याला घराबाहेर काढले का? तर चला मग बघूयात.